नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 5 ऑगस्ट 2025, वार आहे मंगळवार. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून राज्यातल्या काही परिसरात दुपारनंतर व रात्री दरम्यान मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तर राज्यातील काही परिसरात हलका पाऊस मात्र होणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही परिसरात कडक ऊन व उष्ण तापमान देखील उद्याच्या दरम्यान असेल. तर जाणून घेऊया मित्रांनो, उद्या म्हणजेच 5 ऑगस्ट रोजी राज्यात कोणत्या भागात पावसाला सुरुवात होणार आहे व कोणत्या भागात ढगाळ वातावरण व तापमान असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 5 ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान राज्यात संपूर्ण कोरडे वातावरण राहील, पण मात्र संध्याकाळी व रात्री दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल, तर काही भागात दमट वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला विदर्भात कडक उष्ण तापमान राहणार आहे. विदर्भामध्ये आपल्याला 7 ते 8 तारीखपर्यंत कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वाशिम, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण परिसरात आपल्याला उद्याच्या दरम्यान तापमान उष्ण पाहायला मिळेल व अधूनमधून ढगाळ वातावरण सुद्धा यातील काही परिसरात असेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये लातूर, उदगीर, परळी, नांदेड व धाराशिवच्या काही परिसरात आपल्याला उद्या संध्याकाळी व रात्री दरम्यान पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, हिंगोली, परभणी, बीड, माजलगाव व इतरही संपूर्ण परिसरात आपल्याला कडक ऊन पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरात आपल्याला उद्या ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तर कोल्हापूर, सातारा, सोलापूर, पंढरपूर, सांगली, कराड, विटा, कुची, जत व इतरही आसपासच्या परिसरात उद्या सकाळच्या दरम्यान व रात्री दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तर यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या संपूर्ण परिसरात आपल्याला उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर वातावरणात अचानक मोठा बदल होणार आहे. तर यातील काही परिसरात हलका पाऊस उद्या दुपारनंतर व रात्री दरम्यान होऊ शकतो. मात्र रत्नागिरी, मालवण, सावंतवाडी या संपूर्ण परिसरात पावसाचा जोर जास्त पाहायला मिळू शकतो. एकंदरीत पाहायचं झालं तर मित्रांनो, राज्यात 8 ऑगस्टपासून संपूर्ण पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र 8 ऑगस्ट पर्यंत राज्यात बऱ्याच ठिकाणी मोठा पाऊस देखील काही जिल्ह्यात होऊ शकतो, पण वातावरणात बदल झाला असता लगेच अपडेट दिली जाईल. तर मित्रांनो, वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पावसासंदर्भात नवनवीन अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.